नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता औदुंबराचं वृक्ष आपण श्री गुरुदेव दत्त या मंदिरात बघतो किंवा बऱ्याच ठिकाणी बघतो, ज्याला आपण उमराचं वृक्ष असेही म्हणतात काही भागांमध्ये. तर मग औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा म्हणजे प्रदक्षिणा घातल्यामुळे काय घडते, किती प्रदक्षिणा घालाव्या आपण, आणि मग ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा घालत असताना मग किती प्रदक्षिणा घालायच्या आणि कधी घालायच्या, म्हणजे सकाळी घालायच्या, दुपारी घालायच्या का सायंकाळी घालायच्या, याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि औदुंबर वृक्षालाच प्रदक्षिणा घातल्यामुळे मग आपल्या जीवनामध्ये काय बदल होतात, नक्की कोणत्या देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो, याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता औदुंबराचं वृक्ष हे आता सगळ्यांना माहितीच आहे. औदुंबर हे नाव जर आपल्या तोंडापुढे आलं तर आपल्याला सगळ्यात अगोदर दत्तगुरू हे आठवतात. म्हणजेच की ब्रह्मा विष्णू महेश ज्यांचा हे अवतार आहे, तर तिन्ही देवांचा अवतार असणारे दत्त महाराज आपल्या डोळ्यापुढे येतात. आणि मग दत्तगुरूंचे नाव घेतल्यावरती आपल्याला सगळ्यात पहिलं अगोदर म्हणजेच की नरसिंहवाडीचं आपल्याला स्मरण होतं. कारण की तिथे काय होतं की औदुंबर वृक्ष असतो, त्यामुळे मग नरसिंहवाडी दत्त महाराजांचं ठिकाण आहे, त्यामुळे मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आठवतात. तर काय होतं की बऱ्याच ठिकाणी जिथे दत्त महाराजांचं मंदिर आहे किंवा श्री स्वामी समर्थ यांचं मंदिर आहे, कुठेही तुम्ही जर मंदिर बघितला तर त्या मंदिराच्या जवळपास एखादं छोटंसं रोपटं म्हणा किंवा खूप मोठं झाड असतं त्या ठिकाणी. कारण की असं कोणतंही मंदिर नाही की तिथे औदुंबराचं वृक्ष त्या मंदिरामध्ये नाही. प्रत्येक मंदिरामध्ये म्हणजेच की ज्या ज्या ठिकाणी स्वामींचे म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त यांचे मंदिर आहे त्या ठिकाणी मग औदुंबराचं वृक्ष हे असतात. कारण की औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्तांचा वास असतो, म्हणून मग औदुंबर वृक्षाची आपल्याकडे पूजा केली जाते. तर सगळ्यात पहिलं मंदिरामध्ये वृक्ष असेल किंवा मंदिराच्या बाहेर म्हणजेच की जवळपास असेल तर अगोदर काय करतात की मंदिरात जाण्या अगोदर म्हणजेच की मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्या अगोदर औदुंबर वृक्षाचं दर्शन घेऊन औदुंबर वृक्षाला फेऱ्या घालूनच मग मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला जातो. तर आता कशामुळं म्हणजेच की औदुंबर वृक्ष हा दाहशमन करणारा दैवी वृक्ष असे ह्या औदुंबर वृक्षाचं मग नेहमी वर्णन केलं जातं. आता काय होतं की हिरवीगार राहून म्हणजेच की हिरवागार वृक्ष राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष अनेक दैवी गुणांनी युक्त आहे. आता भारतामध्ये सर्वत्र हा महावृक्ष आढळतो, म्हणजेच की बऱ्याच ठिकाणी हा वृक्ष आढळतो. आता झाडांच्या आसपास म्हणजेच की जमिनीत जिथे पाणी आढळते तिथे ज्या ठिकाणी पाणी कमी असते अशा जमिनीमध्ये हा वृक्ष वाढतो. आता ज्याप्रमाणे आपण देवी देवी शक्ती म्हणून आपण पूजा वगैरे करतो औदुंबर वृक्षाची. त्याचप्रमाणे आता घरामध्ये काही आजार वगैरे झाले किंवा काही जखम वगैरे झाली तर त्यासाठी पण औदुंबर वृक्षाचा उपयोग केला जातो. तर काय उपयोग केला जातो की जखम झाल्यावरती जखम धुण्यासाठी उंबऱ्याच्या सालीचा म्हणजेच की औदुंबराच्या सालीचा काढा थोडा घट्ट करून तो मग तोंडाला आतल्या बाजूने लावला जातो, ज्यामुळे काय होतं की ती जखम बरी होण्यास मदत होते. तर मग काय होतं की म्हणजेच की त्याचा त्रास कमी होतो. आता जर एखाद्या व्यक्तीला जर उचकी लागत असेल, उचकी थांबत नसेल तर त्यावेळेस मग काय केलं जातं की औदुंबराच्या फळाचा रस, जे फळं असते छोटे छोटे लाल फळं असतात, तर त्या फळांचा रस प्यायला देतात, ज्यामुळे काय होतं की उचकी थांबण्यास मदत होते. आणि एखाद्या व्यक्तीला जर ताप असेल तर ताप आल्यानंतर ज्यावेळेस जास्त ताप असेल तर मग तापामध्ये अंगाची आग आग होते. तर जर अंगाची आग आग होत असेल तर मग पिकलेलं औदुंबराचं जे फळ असतं तर त्या फळाचं काय केलं जातं, ते फळ खायला दिल्यामुळे मग जे तापेमध्ये अंगाची आग होत असेल तर ती आग बरी होण्यास मदत होते. तर आता प्रदक्षिणा घातल्यामुळे काय होतं औदुंबर वृक्षाला, आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण औदुंबर वृक्षाला ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये जातो तर मंदिरामध्ये नेमकं किती प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता आपण मंदिरात गेलात किंवा नाही गेलात किंवा ज्या ठिकाणी औदुंबराचं वृक्ष असेल तिथे जरी गेलात तुम्ही तर तिथे प्रदक्षिणा घालायची असतील तर त्यावेळेस कधी प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जाल किंवा कुठेही जाल, 12 ते 1च्या दरम्यान आपण दत्त महाराजांच्या म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ यांच्या आपण कोणतीही सेवा करत नाही, कारण की 12 ते 1 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे मग आपण या वेळेमध्ये प्रदक्षिणा घालत नाही किंवा कोणती सेवा करत नाही किंवा देवपूजा वगैरे असेल, जे पण काही सेवा असेल तर ते सेवा आपण करत नाही. तर आता औदुंबर वृक्षाला आपण प्रदक्षिणा किती घालायच्या, तर प्रदक्षिणा ह्या 11च घालायच्या असतात. आता बऱ्याच वेळा काय होतं की मग बऱ्याच जणांना माहिती नसतात, कोण 7 पण प्रदक्षिणा घालतात, कोणी 11 घालतात, कोणी 21 पण. तसं तर मग 11च प्रदक्षिणा घालायच्या असतात, कारण की काय होतं की ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो, ज्यावेळेस प्रदक्षिणा आपण घालत असतो तर प्रदक्षिणा घालत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणत मग आपण प्रदक्षिणा घालत असतो. त्यावेळेस मग 11 वेळा आपल्याकडून नामस्मरण होतं, म्हणून मग 11 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता प्रदक्षिणा घातल्यामुळे काय घडतं, तर आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये म्हणा किंवा औदुंबर वृक्षाचं काय एवढं महत्त्व आहे, घरामध्ये आपण ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण करतो, आपण घरामध्ये जे आपण काही सेवा करतो त्याचं सगळ्यांना फळ मिळतं असं नाही, जे ज्यांच्या त्यांच्या कर्मानुसार त्यांना मग फळ मिळतं. आपले कर्म चांगले असतील तर मग आपल्याला फळ पण तेवढ्या लवकर चांगलं मिळतं. तर मग गुरुचरित्राचं जर आपण पारायण करत असेल तर त्यावेळेस पाहिजे त्या गोष्टी होत नसतील किंवा घडत नसतील तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण, तर त्यावेळेस काय करायचं आहे, आता औदुंबर वृक्षाखाली आपल्याला बसायचं आहे. तिथे बसून मग आपल्याला तुम्ही प्रदक्षिणा घालत असताना गुरुवारी पण प्रदक्षिणा घालू शकता किंवा ज्यावेळेस तुम्ही औदुंबराच्या वृक्षाजवळ जाल त्यावेळेस तुम्ही घालू शकता. कारण आपल्याला सेवा करण्यासाठी देवाची म्हणजेच की वेळ काळ वगैरे बघितली जात नाही असं म्हणतात ना, त्याचप्रमाणे सेवा आपण कधीही करू शकतो. पण काही सेवा अशा आहेत की त्या वेळेमध्ये केल्या जात नाही, म्हणजे त्या फलदायी ठरत नाहीत. ती वेळ म्हणजे फक्त 12 ते 1, दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये. आता गुरुचरित्रामधील आपल्याला 22वा अध्याय पठण करायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही औदुंबराच्या वृक्षाखाली बसाल त्यावेळेस मग 22वा अध्याय पठण करायचं आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घराची म्हणा प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, किंवा संतान प्राप्ती होत नसेल तर त्यावेळेस मग 22वा अध्याय वाचन करायचं आहे. आता घरामध्ये प्रगती होत नाही घरांची म्हणा किंवा घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, पैशाच्या अडचणी येत असतील, ज्या पण काय समस्या असतील तर त्यावेळेस मग 18वा अध्याय औदुंबर वृक्षाखाली बसून मग आवर्जून वाचन करायचं आहे. तर मग जर तुम्हाला दररोज वाचन करणं शक्य होत नसेल, म्हणजे घरी वाचन करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग तुमच्या जवळपास मंदिर असेल किंवा मठ असेल तर तिथे औदुंबराचं वृक्ष असेल तर तुम्ही मग मंदिरात म्हणा किंवा मठात म्हणा तिथे जाऊन औदुंबराच्या वृक्षाखाली हे जे अध्याय आहेत तर हे अध्याय मग वाचन करायचे आहेत. तर औदुंबराच्या प्रदक्षिणा घातल्यामुळे मग आपल्या ज्या पण काही समस्या आहेत तर त्या समस्या दूर होतात. ज्या पण काय अडचणी आहेत घरामधल्या त्या अडचणी मग दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग आपल्या इथे औदुंबर वृक्षाला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. जर तुम्ही प्रत्येक गुरुवारी औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी जाणार असाल, ज्यावेळेस जाणार असाल त्यावेळेस मग काय करायचं आहे, एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे आणि तुपाचा दिवा आवर्जून औदुंबर वृक्षाला लावायचा आहे. ज्यामुळे काय होते की आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत त्या दूर होतात. आणि मग औदुंबर वृक्षाला दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे आणि घरातील ज्या पण काही समस्या असतील त्याबद्दल प्रार्थना करायची आहे. आणि त्याचप्रमाणे काय करायचं आहे की घरून जात असताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि पाणी पण औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे, कारण की त्यामध्ये साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास असतो, म्हणून मग आपल्याला ह्या वृक्षाला जास्त महत्त्व दिले जाते. तर मग हा ज्या औदुंबर वृक्षाचं महत्त्व आहे, ह्या ज्या काही सेवा आहेत, आपल्या घरातील समस्या आहेत, तर ह्या प्रदक्षिणा किती घालायच्या आणि कधी घालायच्या ते तुम्हाला समजलंच असेल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.